ते सोल्युशन टाकून लिकेज दाखव म्हणा, साबणाचं पाणी करून.
ते आमच्याकडनं तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता रात्रीचे आठ वाजले, तर आम्ही चाललो आहे गणपतीचं डेकोरेशनची खरेदी आणि बरंच काही खरेदी, तर त्याचाच आज व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार. चला तर आता लगेच आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता लगेच सुरू करूया. तर घरातलं सगळं काही आवरून आम्ही निघालो होतो गणपती आणि हरताळकीची सगळं पूजाचं सामान वगैरे ते सगळं घेण्यासाठी. तर माझ्यापेक्षा जास्त अंशिकालाच घाई झाली होती सगळं घ्यायला आणि तिला तर खूप आनंदच होत असतो बाहेर जाण्यासाठी. तर इथं आम्ही पार्किंगमध्ये थांबलो होतो. तर ग मला आहे ना आज थोडं ज्वेलरी पण खरेदी करायची होती आणि गणपतीसाठी डेकोरेशनसाठी पण काही सामान घ्यायचं होतं, त्यासाठीच आम्ही इथे निघालो होतो. दिवसभर काही वेळ नसतो आणि माझे मिस्टर पण ऑफिसमध्ये असतात, ते आल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतरच मग रात्री इथं निघालो होतो. तर गारवा होता आणि बारीक बारीक पाऊस पण चालू होता. त्यानंतर मग इथे एक ज्वेलरीचं शॉप आहे, तिथं मी आले होते मंगळसूत्र आणि काही दोन तीन गोष्टी घेण्यासाठी. तर ते इथं छान शॉप आहे आणि स्वस्तात पण स्वस्त दरात आहे, तर तिथं आम्ही आलो होतो.
मला मंगळसूत्र घ्यायचं आहे शॉर्टमध्ये, पण चांगलं जरा क्वालिटीचं.
ते आमच्याकडनं तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट.
तर मला आहे ना इथे दोन छान असे शॉर्ट मंगळसूत्र घ्यायचे होते, तर ते मी इथं घेतले, हे आवडले होते मला. आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ते पण घेतल्या. तर इथं गणपतीसाठी मुकुट खूप सुंदर होते, पण खूप कॉस्टली होते. म्हटलं जाऊ दे, आपण जेव्हा गणपती बसू ना तेव्हाच बघू त्याच्यावर कोणता सूट होतो. मग ते जे काही थोडं सामान घेतलं आणि त्यानंतर मग तिथून निघालो. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं मग गणपतीची खरेदी करण्यासाठी, म्हणजे गणपतीला आहे ना जे डेकोरेशनसाठी ना पाईप घ्यायचे होते ते त्याच्यासाठी मी आम्ही इथं हार्डवेअरच्या दुकानात आलो होतो आणि तिथून पाईप वगैरे घेतले, कट केले आणि त्यानंतर मग घरी निघालो.
असं अंधारात रोटी खाती का अंशिका? असं कर.
तर घरी आल्यानंतर पाहते तर घरामध्ये लाईट नव्हती, मग आम्ही अंधारातच जेवण करून घेतलं. त्यानंतर इथं खिडकीतून एक मिरवणूक येत होती गणपतीची, तर आणि मोठं मंडळ होतं त्यांचा, मोठा ग गणपती होता. तर मी इथं खिडकीमधून शूट केलं, पण नंतर मग मला मोह आवरला नाही, मग मी आम्ही तिघं पण खाली गेलो बघण्यासाठी. तर तुम्ही इथं बघा, इतकं सुंदर अशी ते मूर्ती होती.
तर ती मिरवणूक बघण्यासाठी आम्ही खाली आलोच होतो. तर शेजारीच आमच्या इथं गणपतीच्या माळा वगैरे त्याचं शॉप होतं, तर ते घेतलं आणि त्यानंतर घरी आलो. तर घरी आल्यानंतर तिचं अंशिका आणि तिच्या बाबांचं इथं असं पाईप लावून चालू होतं. आणि मग मी इथं किचन घरातलं स्वयंपाक सगळं जेवण वगैरे झालं होतं, त्याचा पसारा बाकी होता, तर ते सगळं करून घेतलं, किचन वगैरे साफ केलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरताळका होती, तर त्याची मग मी सगळी म्हटलं आदल्या दिवशीच रात्री तयारी करून ठेव, कारण सकाळी लवकर मग मला पूजा करायची होती. कारण अंशिका खूप त्रास देते, तर म्हटलं लवकरच पूजा करून घेऊ आणि तिचं पण सगळं करायचं असतं. तर इथं गॅस वगैरे पुसून घेतला आणि त्यानंतर जेवढं काही यांनी ना अगोदरच पूजेचं सामान आणून ठेवलं होतं आमच्या आईंनी, तर मग पत्री वगैरे हे सगळं मी ना काढून घेतलं. तर किचनचं सगळं आवरल्यानंतर मी इथं जे सामान आणून ठेवलं होतं आईंनी, पत्रे आणि रताळे आणि पूजेचं सामान हे सगळं तयारी करून ठेवलं. म्हटलं सकाळी धावपळ होऊन जाते खूप. तर तयारी इथे जे रताळे आणले होते त्याला खूप माती लागली होती, ते पण सगळे म्हटलं छान स्वच्छ क्लीन करून ठेवू, म्हणजे सकाळी वेळ नाही होणार कोणत्याच गोष्टीला. तर सगळं मी इथं पत्रे वगैरे ते सगळं फ्रीजमध्ये ठेवलं, जेणेकरून ते सुकणार नाही. आणि बाकीचं पूजेचं सामान ताटात असं फ्रीजवर ठेवून दिलं. त्यानंतर मग मला स्वतः स्वतःला तर काही पार्लरमध्ये जायला वेळ नाही भेटला, हरताळका होती दुसऱ्या दिवशी. तर मग मी इथं ठरवलं घरीच ब्लीच करायचं. त्यानंतर बेडरूममध्ये आले आणि म्हटलं चला आता थोडंसं ना फेस क्लीन करून घेऊ आणि त्यानंतर ब्लीच लावू. तर मी इथे आज ऑक्सीचं ब्लीच लावणार आहे. आधी मग मी हे लावलेलं होतं, तर याचा खूप छान रिझल्ट आहे आणि इन्स्टंट ग्लो येतो. तर इथं मी ना फेस क्लीन करून घेतलेला आहे, वॉश करून घेतलेला आहे. तर आता मी याच्यावर ब्लीच अप्लाय करणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हे बी ऑक्सीचं ब्लीच आहे आणि याचं हे ना पोस्ट ब्लीच क्रीम आहे, ते अप्लाय करायचे असते. तर त्यानंतर तुम्ही इथं बघा मी मस्त इथं लावून घेतलं. आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये दिलेलं असतं तुमची कोणती एक स्किन टोन आहे त्यानुसार तुम्ही किती वेळ ठेवायचं. तर मी माझी व्हिटिश होती तर मी पंधरा मिनटं ठेवले. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर. आणि त्यानंतर
तर ब्लीच लावल्यानंतर आता माझा मी चेहरा वॉश केला आहे आणि पोस्ट ब्लीच क्रीम पण लावून घेतलेली आहे. तर चला तर आजचा आणि छान असा ग्लो आलेला आहे, तर तुम्ही पण नक्की यूज करा. आणि चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा. आणि आपला पुढचा हरताळकेचा आणि गणपतीचे पण सगळे व्हिडिओ येणार, तो पण ते पण तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.